Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, sforshrikantdeval म्हणजे गोष्टगावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पाली येथील प्रसिद्ध बल्लाळेश्वर मंदिर. चला तर मग पाहूया पाली येथील बल्लाळेश्वर मंदिर. आम्ही आता पाली येथील बाजारपेठेत चालत आहोत. आम्ही बल्लाळेश्वराच्या दर्शनाला जात आहोत. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आज दर्शन घ्यायचा आम्हाला योग आला आणि त्याच्यामध्ये साखर चौथ आहे. स्टँडपासून साधारण 20 मिनटं तरी चालत जावं लागतं. लांबून आपल्याला कमान दिसत आहे. ही बाजारपेठ आपल्याला दिसत आहे. तालुका सुधागड, पाली इथली. वाकण मुंबई गोवा हायवे मार्गावर वाकण फाट्यावरून सुमारे 10 किलोमीटर आतमध्ये पाली म्हणून गाव आहे. हे पहा, आपण कमानीतून आता आतमध्ये आलो. ही रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला पेढे, हार, फुलं जी छोटी छोटी दुकानं आपल्याला दिसत आहेत. मंदिर एकदम प्रशस्त आहे, दगडी मंदिर आहे. आता आम्ही रांगेत लागत आहोत, पण आज आम्हाला रांग लागलीच नाही. पाठीमागून गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरयाचा जल्लोष चालू आहे. मंदिरामध्ये अष्टविनायकांचे फोटो लावलेले आहेत. हे पहा, तुम्हाला इथे चुन्याचा घाणा दिसत आहे. आता आपण आतमध्ये जाऊ. हा पहा, हा मंदिराचा गाभारा. लांबूनच आपण दर्शन घेऊया, कारण आतमध्ये मोबाईलला बंदी आहे.
हा पहा, मंदिराच्या समोर पूर्वाभिमुख असलेला तलाव आहे. त्या तलावामध्ये तुम्हाला कासव, मासे असे दिसत आहेत. सूर्य उगवला का सूर्याचे प्रतिबिंब गणपतीच्या डोक्यावरती हिऱ्यांमध्ये पडते, हिरे चमकतात. असं इथली आख्यायिका आहे. हे मंदिर अष्टविनायकापैकी एक आहे. ही बघा, ही पुरातन घंटा आहे, पेशवेकालीन घंटा आहे ही. डाव्या सोंडेचा गणपती बाप्पा, त्याच्या डोळ्यामध्ये हिरे माणके आहेत. आता आम्ही इथे फोटो सेशन आमचं चालू असताना आम्हाला इथे एक कुत्रा भेटायला आला आहे. आम्ही आता पायऱ्या उतरून थोड्याशा चालत आहोत. अंगारा कपाळाला लावून आम्ही पुढे मार्गस्थ आहोत. तिथे समोर प्रसादालयचे काउंटर आहे. तिथे तुम्हाला 30 रुपये माणशी भरून खिचडीचा प्रसाद मिळतो दर संकष्टीला. एरवी तो चालू असतो. हे पहा, हे इथलं फेमस फोटो सेशनचं ठिकाण आहे, देवाच्या पाठीमागचं. तुम्हाला इथले फोटो बहुतेकांचे दिसण्यात आले असतील इथून काढलेले. आता आम्ही तसेच पुढे जाऊन तो घाणा जो आहे दगडी चुना मळण्याचं जातं, ते आम्ही बघायला जात आहोत. हे पहा, एवढं मोठं आहे. आणि हे तिथले साखर चौथचे गणपती आज विराजमान झालेले. खूप छान मूर्ती आहे ही.
मधले आळीचा राजा गुरव समाज. विठोबा रखुमाई मंदिर, तेथील गणपती. हे सुद्धा मंदिर खूप छान आहे आणि प्रशस्त आहे. छान सजवलं आहे विठोबा रखुमाईला बघा. हा किल्ला तुम्ही बघताय, याला सारसगड असे म्हणतात. खूप छान आहे हा किल्ला. तर मंडळी, आम्ही आहोत पालीला, म्हणजे बल्लाळेश्वर दर्शनाला आलेलो होतो. दर्शन व्यवस्थित झालं. फक्त तुम्हाला त्याचे बाप्पाची जी मूर्ती आहे ती आम्ही तुम्हाला गाभाऱ्यापर्यंत नेऊ शकत नाही, कारण शकलो नाही, कारण
गाभाऱ्याचं हे नाही, मोबाईलचं फोटो
मोबाईल वगैरे कॅमेरे अशी तिथे एंट्री नाही आहे, घ्यायला करून देत नाहीत व्हिडिओ आणि फोटो, तर त्यामुळे बद्दल क्षमस्व. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.
Bye bye.